नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आली अखेर आनंदाची बातमी. शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता याची तारीख सुद्धा जाहीर झालेली आहे. आणि शेतकरी मित्रांनो, या योजनेतून 6 लाख शेतकरी हे वगळण्यात आलेले आहेत. आणि वगळण्याची कारणे काय आहेत आणि ज्यांना हा हप्ता मिळवायचा असेल त्यांनी काय प्रोसिजर करायची ते सविस्तर माहिती, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तर चला वळूया व्हिडिओकडे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांना आर्थिक बळ देण्यासाठी राज्य सरकारने सुरू केलेली नमो शेतकरी महासन्मान निधी योजना आता महत्त्वाच्या टप्प्यावर आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, PM किसान योजनेच्या धर्तीवर राज्यातील शेतकऱ्यांना वर्षाला 6,000 रुपये देणाऱ्या या योजनेचा 8वा हप्ता कधी जमा होणार याची प्रतीक्षा संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना लागलेली आहे. शेतकरी मित्रांनो, कृषी विभागाकडून मिळालेल्या ताज्या माहितीनुसार या हप्त्याच्या वितरणाची तयारी पूर्ण झाली असून लाभार्थ्यांच्या यादीत प्रशासकीय पातळीवर मोठे फेरबदल करण्यात आलेले आहे. शेतकरी मित्रांनो, म्हणजेच शेतकरी मित्रांनो, 8वा हप्ता कधी जमा होणार आणि शेतकरी मित्रांनो त्यामध्ये काय फेरबदल झाले, म्हणजे कोणते शेतकरी वगळण्यात आले आणि किती शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आणि कोणत्या शेतकऱ्यांना लाभ मिळणार नाही, तर त्यांनी कोणती प्रोसिजर करायची आणि कागदपत्रे कोणते लागणार आहे आणि या 8व्या हप्त्यासाठी कोण पात्र असणार आहे हे सविस्तर आपण बघूया. शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 8वा हप्ता जानेवारी 2026 मध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्याची दाट शक्यता आहे. राज्यातील सुमारे 90,41,241 पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात प्रत्येकी 2,000 रुपये थेट डीबीटीद्वारे वर्ग केले जातील. म्हणजे शेतकरी मित्रांनो, 90,41,241 शेतकऱ्यांना या नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्त्याचा लाभ मिळणार आहे. आता सध्याची राजकीय परिस्थिती आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पाहता सरकार नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच शेतकऱ्यांना ही आर्थिक भेट देऊन मोठा दिलासा सुद्धा देणार आहे. शेतकरी मित्रांनो, म्हणजे शेतकरी मित्रांनो, आता या निवडणुका जर <coughs> बघितल्या तर शेतकऱ्यांना नवीन वर्ष म्हणजे 1 तारखेपासून तर 15 तारखेपर्यंत म्हणजे 1 जानेवारी ते 15 जानेवारी या कालावधीमध्ये केव्हा सुद्धा नमो शेतकरीचा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यावरती येऊ शकतो. आता शेतकरी मित्रांनो, यादीतून अनेक शेतकरी वगळले गेले आहेत. आता ते वगळले का, कशामुळे गेले ते बघूया आणि किती गेले. कडक पात्रता निकष, दस्तऐवजांची पडताळणी आणि योजना नियमांमुळे सुमारे 4 ते 5 लाख शेतकऱ्यांना वगळण्यात आलेले आहे. त्यामुळे त्यांना हा हप्ता मिळणार नाही अशी स्थिती आहे शेतकरी मित्रांनो. आता शेतकरी मित्रांनो, 6 लाख शेतकरी यादीतून बाद कसे झाले ते बघूया. योजनेतील कडक पात्रता निकष यामुळे सुद्धा 6 लाख शेतकरी या 8व्या हप्त्यापासून वंचित राहणार. आता वगळण्याची मुख्य कारणे काय होती ते बघूया.
शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांचे KYC अपूर्ण होते आणि अपडेट न केलेले होते. त्यामध्ये आधार बँक खाते लिंक सुद्धा नव्हते, दुहेरी नोंद होती, आयकर भरणारे किंवा अपात्र ठरणारे शेतकरी खूप होते आणि मृत लाभार्थ्यांची नावे त्यामध्ये खूप जास्त होती. शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्यांनी आठवा हप्ता मिळण्यासाठी काय करावे ते बघूया. शेतकरी मित्रांनो, KYC, Aadhaar bank linking त्वरित तपासा. लाभार्थी यादीत नाव आहे की नाही याची खात्री घ्या. समस्या आल्यास तर तालुका कृषी कार्यालय सेवा केंद्रांशी संपर्क साधा. म्हणजे शेतकरी मित्रांनो, तुमच्या जर बँक आधार लिंकशी काही जर फेरबदल असेल तर त्याला योग्यरीतीने पार करा आणि तुम्हाला जर काही समस्याच वाटत असेल तर तालुका कृषी कार्यालय किंवा तुमच्या गावातील CSC centre यावर जाऊन तुम्ही संपर्क साधू शकता. तेव्हाच तुम्हाला या नमो शेतकरी महासन्मान निधीचा आठवा हप्ता मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही हे प्रोसिजर 1 ते 2 दिवसात लवकर करा, कारण पैसे आता लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर DBT द्वारे पडणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आणि माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.